तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 1 फेब्रुवारी 2025. तर आज 1 तारीख आहे. आजचा कांदा बाजारभाव काय गेला ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. 3500 रुपये हा असा सर्वात हायेस्ट कांदा होता आजचा. सोलापूर मार्केटमधला आपला व्हिडिओ तुम्ही बघत असाल. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजचा कांदा बाजारभाव तीन प्रकारे आपण बघायचा आहे. 1 नंबर कांदा, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर एक बघूया चिंगळी कांदा काय गेला. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हायेस्ट कांदा जो गरवा कांदा होता 3500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. कोणाला विश्वास बसत नसेल पण 3400 ते 3500 रुपयेपर्यंत गरवा कांदा गेलेला आहे. आणि सरासरी जो 1 नंबरचा कांदा आहे त्याचा भाव 3200-3300 रुपयेपर्यंत गेलेला आहे सरासरी, म्हणजे 1 नंबर कांदा त्यातूनच. आणि 2 नंबरचा कांदा 2900 ते 3000 रुपयेपर्यंत असा 2 नंबर कांदा गेलेला आहे. आणि 3 नंबरचा कांदा 2400 2500 असा 3 नंबर कांदा गेलेला आहे. तर चिंगळी कांदा 1600 1400 आणि 1500 म्हणजे 1400 1500 1600 असा चिंगळी कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना परत एकदा सांगतो की गेल्या महिन्यामध्ये संक्रांतीच्या नंतर 15 तारीखच्या नंतर म्हणजे 15 ते 30 जानेवारी, 15 ते 30 जानेवारी असा कांदा बाजारभाव 3500 ते 4000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा बाजारभाव काय जाणार आहे ते जाणून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. कारण काय आहे, आपण दररोज आपल्या व्हिडिओवर आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह व्हिडिओ दाखवत असतो. लाईव्ह तिथं तुम्हाला व्हिडिओ स्ट्रीम करून दाखवत असतो. आणि दुसरी गोष्ट, दररोज डेली आपण कांद्याचे बाजारभाव आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर कोणाला कांदा बाजारभाव काय चालू आहे सोलापूर मार्केटमधील त्याला माहिती पाहिजे असेल तर त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.
शेतकरी मित्रांनो, परत एकदा व्हिडिओला रिपीट करून बघू शकता. योग्य माहिती वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.